जय भीम नमो नागपूरच्या संविधान चौक ह्या ठिकाणी सर्व लोक एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने उपस्थित आहात आपणा सर्वांचं मी इंजिनियर पद्माकर गणवीर राष्ट्रीय संघटक भारतीय बौद्ध महासभा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि बौद्ध येथे बारा तारखेला बारा मे दोन हजार पंचवीस ह्या रोजी बिहारचे महामहीम राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी बौद्ध गया मुख्य टेम्पल ह्या ठिकाणी येऊन शिवलिंग याच जाणीवपूर्वक जाणून बुजून जे पूजन केलं त्या निमित्त नागपुरातील भारतातील महाराष्ट्रातील सर्व बौद्ध जनता निषेध करीत आहे एक आरिफ मोहम्मद खानजी मुस्लिम असूनही त्यांनी बौद्ध धर्मीयांच्या ज्या भावना दुखवल्यात त्या अत्यंत निंदनीय आहेत ज्याचं त्याचं धर्माचं किंवा त्यांच्या ज्या काही वास्तू असतील त्यांच्या काही धर्माच्या ज्या विधी परंपरा असतील त्या परंपरेचं त्या धर्मीयांनी पालन करावं त्यांचं पालन करावं पूजा अर्चा करावी असं संविधानाने हे केलं असताना महामहीम यांनी हे जे कृत्य केलं सरकारच्या किंवा पंड्यांच्या इशाऱ्यावरती तिथं जाऊन पूजा अर्चा केली आणि त्याच्यामुळे बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि आपण बघितलं असेल चॅनलवरती वगैरे बारा तारखेला प्रचंड असं रोष व्यक्त केल्या गेलं आणि त्यामुळे तिथं लाठीचार्ज आणि पोलिसांनी बळजबरी केल्याचं देखील प्रकार आपण लोकांनी बघितलं हे अत्यंत निंदनीय बाब आहे खर म्हटलं तर मोमीमध्ये मुसलमानांमध्ये अशा पद्धतीच्या त्यांच्या धा, धा, धर्मियांच्या म्हणजे मुसलमानांच्या ज्या काही परंपरा आहेत रूढी आहेत त्याच्या विरोधामध्ये कृत्य करणारा व्यक्ती हा काफीर गणला जातो आणि आरिफ मोहम्मद खान हा एक म्हणून मुस्लिम धर्मियांनी त्याची नोंद घ्यायला पाहिजेत निव्वळ एक संविधानिक पदावरती बसल्यामुळे अशा पद्धतीने धर्माच्या विरोधामध्ये वागणं म्हणजे अत्यंत मुस्लिम धर्मियांच्या दृष्टीने देखील फार निंदाजनक परिस्थिती आहे आम्ही संपूर्ण देशामधील नागपुरामध्ये मोमेडियन लोकांना त्यांच्याबरोबर चर्चा करून आरिफ मोहम्मद खान यांच्या विरुद्ध धार्मिक जे काही हे करता येईल कृ कार्यवाही करता येईल धार्मिक रित्या त्यांना काफिल गणण्यात येईल त्या पद्धतीने त्यांनी कार्यवाही करतील नागपूरचे मुसलमान बंधू फार म्हणजे सक्रिय आहेत आणि त्यांना जाणीव देखील आहे ह्या बाबीचे त्याच्यामुळे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि त्याचा निषेध करण्यासाठी नागपूरमध्ये आंदोलनाचं नेतृत्व गेल्या करत आहेत ते नागपूरला येत आहेत नागपूरला जाहीर सभेमध्ये देखील एक, एक मेला एक जून एक जून बाग मैदान नागपूर ह्या ठिकाणी इंदोऱ्याच्या जवळ ला शर्माजींची फार मोठी जाहीर सभा आयोजित केलेली आहे त्या जाहीर सभेमध्ये आरिफ मोहम्मद खान यांचा निषेध करण्यात येणार आहे आरिफ मोहम्मद खान यांच्याबरोबर तिथला डी एम म्हणजेच कलेक्टर यांनी देखील निंदनीय कृत्य करून बौद्धांच्या धार्मिक भावना भडकवल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये निषेध नोंदवून त्या डी एमला म्हणजे निष्कासित करावं अशी बिहार सरकारकडे मागणी करणार आहोत आणि त्याच एक जूनच्या सभेमध्ये महाबोधी महाविहार जो आहे मुक्ती करायचा त्या मुक्तीकरता अजून जो लढा आहे तो तीव्र करण्यात येणार आहे तर अशा पद्धतीने हे जे काही पार्श्वभूमी आहे आंबेडकरी जनतेमध्ये बौद्ध जनतेमध्ये थोडा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला शासनाने शासनाने किंवा शासनाच्या शासन व्यवस्थेने त्यांच्या लोकांनी तर तो लवकरच गैरसमज दूर करून आम्ही सर्व आंबेडकरी जनता देशामधील भारतामधील जगामधील जे बौद्ध जनता आहे ते सर्व आम्ही एकजुटीने कुठलंही मन मनभिन्नता न ठेवता मतभेद न ठेवता आम्ही एकजुटीने एक, एक मताने बौद्ध मुक्तीसाठी लढा पुनश्च उभा करू जय भीम नमोबुद्ध